नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, पुनश्च एक नवीन व्हिडिओमध्ये मी सुनील तिवारी सर्वांचं स्वागत करतो. तर माझ्या शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीची नवीन घोषणा श्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की शेतकऱ्यांची कर्जमाफी फक्त याच शेतकऱ्यांची होणार. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकं कोणत्या शेतकऱ्याची कर्जमाफी होणार, त्याबद्दलची आपण सविस्तर माहिती घेऊया. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून शेतकरी कर्जमाफीबद्दल मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. अनेक शेतकऱ्यांमध्ये अशी आशा निर्माण झाली होती की एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सरकारकडून कर्जमाफीची घोषणा होईल. सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हिडिओ व्हायरल होत आहेत, ज्यात शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन दिले जात आहेत. परंतु या घोषणेसंदर्भात अजून कोणताही शासन निर्णय किंवा अधिसूचना जारी केलेल्या नाहीत. तर आपण या याच विषयावरती सविस्तरपणे चर्चा करूया. महाराष्ट्राची सध्याची परिस्थिती जर पाहिलं तर मार्च दोन हजार पंचवीस राज्य सरकारकडून शेतकरी कर्जमाफी संदर्भात कोणताही आदेश किंवा अधिसूचना शासन निर्णय जारी केलेला नाही. अधिवेशनात शेतकरी कर्जमाफीबद्दल चर्चा होण्याची अपेक्षा होती. अद्याप कोणताही त्याबाबत कोणतीही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या आशेवर राहू नये, कारण शेतकरी सॉरी सहकारी अधिकाऱ्यांनी याबाबत स्पष्ट भूमिका मांडलेली नाही. उलट राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार साहेब यांनी तर शेतकऱ्यांना एकतीस मार्चपूर्वी पीक कर्ज भरण्याचं आवाहन केलेलं आहे. आता विविध नेत्यांच्या याबाबतची भूमिका पाहूया. आपल्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री श्री माणिकराव कोकाटे साहेब त्यांनी सांगितले की शेतकरी कर्जमाफीवर योग्य पद्धतीने अभ्यास केला जाईल व राज्याची आर्थिक परिस्थिती सुधा सुधारल्यानंतरच याबाबतचे निर्णय पुढील घेतले जातील व पुढील पावले उचलली जातील. त्यानंतर आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार साहेब त्यांनी अधिक स्पष्टपणे म्हटले की राज्याकडे सध्या कर्जमाफीसाठी पुरेसा निधी नाही. त्यांच्या मते की त्यांच्या जाहीरनाम्यात शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आलेलं नव्हतं.
त्यांनी नुकत्याच एका कार्यक्रमात शेतकऱ्यांना एकतीस मार्चपूर्वी पीक कर्जाची परतफेड करण्याचे आवाहन सुद्धा केलेले आहे. आता त्याबद्दल आपण पाहूया राज्याची आर्थिक परिस्थिती काय आहे. अजित पवार साहेब सांगितलेत की राज्याच्या अर्थ अर्थसंकल्पात सात कोटी रुपयाची रुपयेपेक्षा अधिक आहे, सॉरी सात लाख कोटी. राज्याचा अर्थसंकल्प सात लाख कोटी रुपयेपेक्षा अधिक आहे. सुमारे पासष्ट हजार कोटी रुपये हे शेतकऱ्यांना वीज माफीसाठी व इतर सवलतीसाठी खर्च केले जातात. त्यानंतर आता लाडकी बहीण योजनेसाठी सुमारे पंचेचाळीस हजार कोटीची निधी तरतूद केलेली आहे. राज्य सरकारचे कर्मचाऱ्याचे वेतन व पेन्शन आणि कर्जावरील व्याज भरण्यासाठी साडेतीन लाख कोटी रुपये लागतात. त्यानंतर इतर शाळा, पुस्तके, युनिफॉर्म, हॉस्टेल, रस्ते, पाणी व इतर मूलभूत सुविधा देखील मोठ्या प्रमाणात खर्च असतो म्हणे. या निर्णयामागे राज्याची आर्थिक परिस्थिती हा मुख्य मुद्दा असतो. सध्याच्या आर्थिक परिस्थितीत कर्जमाफीसारखा मोठा निर्णय घेणे सरकारलाही कठीण जात आहे. शेतकऱ्यांना त्यांनी सल्ला दिलेला आहे की एकतीस मार्च पूर्वी पीक कर्जाचे पैसे पीक कर्ज परतफेड करावी. वेळेत परतफेड न केल्यास त्याचा व्याजाचा परतावा मिळणार नाही. तसेच थकीत कर्जावर आणि व्याज भरावे लागेल म्हणतात. त्यांनी हेही सांगितलं आहे की सरकारने पीक कर्जावर शून्य टक्का व्याज योजना सुरू केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळेल. आता आपण पाहूया राज्यातील शेतकऱ्यांची काय नाराजी आहे. राज्यातील अनेक शेतकऱ्या म्हणजे या परिस्थितीमुळे नाराजी आहे. त्यांना आशा होती की किमान दोन ते अडीच लाख रुपयेपर्यंत पीक कर्ज माफी मिळेल, परंतु सरकारच्या अशा प्रकारच्या घोषणेची शक्यता घोषणेची शक्यता कमी दिसत आहे. उलट एकतीस मार्चपर्यंत परतफेड करण्याचे आवाहन केलेले आहे. विरोधी पक्षातील अनेक नेते या विरोधात आवाज उठवला, शेतकरी कर्जमाफीसाठी मागणी केली व शेतकऱ्यांनी कर्जमाफीसाठी आंदोलनही केली. सध्याच्या परिस्थितीत राज्य सरकारकडून तुरंत कर्जमाफीची घोषणा होण्याची शक्यता कमी आहे. मात्र सरकारी नेत्यांच्या विधानानुसार असे दिसत आहे की भविष्यात राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर या विषयावर पुनर्विचार केला जाऊ शकतो. दरम्यान शेतकऱ्यांनी आर्थिक नियोजन करता सरकारकडून कर्जमाफीची अपेक्षा न ठेवता वेळेत कर्ज फेड करण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून अधिक व्याज भरण्याचा बोजा शेतकऱ्यावर पडणार नाही.
राज्याच्या परिस्थितीत एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कोणत्याही प्रकारची शेतकऱ्यांना कर्जमाफी घोषणा होण्याची शक्यता दिसत नाही. माझ्या स राज्य सरकारने याबाबत कोणताही शासन निर्णय नाही किंवा अधिसूचनाही जारी केलेली नाहीत. राज्याच्या परिस्थितीत आर्थिक परिस्थितीमुळे असे निर्णय घेणे अत्यंत कठीण दिसत आहे. शेतकऱ्यांनी एकतीस मार्चपूर्वी कर्जाची परतफेड करावी आणि शून्य टक्का व्याज योजनेचा लाभ घ्यावा असेही सरकारकडून सांगितले जात आहे. भविष्यात राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर कर्जमाफीबाबत विचार केला जाऊ शकतो, मात्र सध्याची त्यांची अपेक्षा ठेवू नये. शेतकऱ्यांनी सरकारकडून घेतलेली काही योजना आणि त्यांची मदत उपलब्ध असू शकतात, त्यांचा लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. तसेच पीक कर्जावरील शून्य टक्का व्याजदर योजनेचा लाभ घेण्यासाठी वेळेत परतफेड करणे महत्त्वाचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, या विषयावरती आपण पूर्ण चर्चा केलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्याला लाईक करायला विसरू नका आणि हो, चॅनलवर तुम्ही प्रथम नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व सोबतची बेल आयकॉन घंटाही दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असे.